मातोश्री नथियाबाई विद्यालयामध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळा संपन्न. मातोश्री नथियाबाई विद्यालय सुनगाव येथे दिनांक अठरा ऑगस्ट रोजी रुबल फाउंडेशन आणि तरुणाई फाउंडेशन खामगाव यांच्या संयुक्त विद्यमानं तसेच सलाईबन येथील पाहुण्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इको फ्रेंडली गणेश मूर्ती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये प्रमुख मार्गदर्शन कला अध्यापक आणि निसर्गप्रेमी संजय गुरव यांनी केलं. त्यांनी शाडू मातीपासून गणेश मूर्ती प्रत्यक्ष बनवून दाखवली. यावेळी पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व, प्रदूषणमुक्त गणेशोत्सव कसा साजरा करता येईल आणि सजावट कशी इको फ्रेंडली ठेवता येईल याविषयी त्यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. या प्रसंगी तरुणाई फाउंडेशनचे अध्यक्ष मंजित सिंग बेदी, सुचिताताई उमाळे, उपाध्यक्ष तरुणाई फाउंडेशन राजेंद्र कोल्हे, सचिव तरुणाई फाउंडेशन विजय खंडागळे, पक्षीमित्र आणि तज्ज्ञ दूरदर्शन प्रतिनिधी संदेश गुरव, कला शिक्षक श्यामकुमार उमाळे जामोद आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शाडू मातीचे वितरण करून पर्यावरणपूरक मूर्ती तयार करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आलं. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंग दादा राजपूत यांची होती. शाळेचे मुख्याध्यापक सोळंके तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं आणि विद्यार्थी उपस्थित होते. मुख्याध्यापकांनी आपल्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक सण साजरा करण्याचं आवाहन केलं. अशा प्रकारे कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश मिळाला.
तुमच्या संगतील बा, येईन तुमच्या संगतील बा, येईन तुमच्या संगतील बा, येईन तुमच्या संगतील बा, गाय बा तितना आता दर्या मी येईन तुमच्या संगतील बा, गाय बा तितना आता दर्या मी येईन तुमच्या संगतील बा. एक दिवशी येतो ते मायना मऊ मऊ पोल्या दिल्ले बा, एक दिवशी येतो ते मायना मऊ मऊ पोल्या दिल्ले बा. समजा पोलायले येत येत दिली, समजा पोलायले येत येत दिली, मले तो उंटीक दिल्ले बा. समजा पोलायले येत येत दिली न मले तो उंटीक दिल्ले बा. मी तर मांदाया दिल्ले बा, मले तो फुटकून धरले बा. मी तर मांदाया दिले बा, मले तो फुटकून धरले बा. मुदु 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 मारले बा, मुलु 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 लल्ले बा, बुदु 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 मारले बा.